पुण्यातल्या प्रकरणामध्ये.
दादा, लाडक्या बहीण लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात आहेत की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात आहेत. फक्त निवडणुकींच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर समोर आणलेली.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवली.
खरं तर पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात आहेत की जिथे दीड हजार
पाचशे रुपये देणार म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना एक हजार रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार.
फक्त पाचशे रुपये
हो का?
अशी संख्या जी आहे ती आठ लाखाच्या घरात आहे.
आठ लाखांवरती आहे.
हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती पाचशेची, केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी माहिती दिलेली आहे. एक मोठी अपडेट इथं दिलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी त्यांनी इथं सांगितलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी कशी असणार आहे, काय असणार आहे ते सविस्तर आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून इथं घ्यायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजना. तर लाडकींनो इकडे लक्ष द्या, एप्रिल महिन्याचा हप्ता खात्यात कधी जमा होणार, तारीख समोर आलेली आहे. तर आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि अजित पवारांनी ही घोषणा इथं केलेली आहे. तर पहा, आपल्या जो एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे त्या दहाव्या हप्त्याची आपल्या पात्र लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. आतापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना एकूण नऊ हप्ते मिळालेले आहेत. तर तुम्ही मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले. पहा, लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत एकूण नऊ हप्ते मिळालेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो आपल्याला एकत्रितपणे आठ मार्च म्हणजेच आपल्या जागतिक महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केला केलेला होता. पहा, म्हणजेच आठवा आणि नववा हप्ता जो आहे हा नवव्या हप्त्याचे दोन्ही मिळून असे तीन हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणींना हे जागतिक महिला दिनानिमित्त म्हणजेच आठ मार्च रोजी देण्यात आलेले होते. आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या तीस एप्रिलला येणार, म्हणजेच येत्या तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर हा लाडकी बहीण योजनेचा जो दहावा हप्ता आहे तो देण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी देखील अशी माहिती इथं दिलेली आहे. तर पहा, तुमचं मत काय आहे? दहावा हप्ता जो आहे तो तीस तारखेला येईल का लवकर येईल? तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही नक्कीच इथं कमेंटमध्ये सांगायचं आहे. राज्य सरकारकडून राबवण्यात येणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्व घराघरात आपल्या पोहोचलेली आहे. आपल्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा आपल्या सर्व बहिणींनी, आपल्या महिला भगिनींनी इथं दिलेला आहे. या योजनेमुळे माहितीला यश प्राप्त झालेलं आहे. मात्र आता या योजनेवरून राजकारण देखील सुरू झालेलं आहे. या योजनेच्या निकषात काही बदल केल्यापासून विरोधकांनी टीकेची तोफ इथं डागलेली आहे. म्हणजेच सर्व विरोधक लाडकी बहीण योजनेवरही टीका करत आहेत, लाडकी बहीण योजनेबद्दल चुकीच्या अफवा इथं पसरवत आहेत. पहा, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता कमी मिळणार आहे, हे देखील माहिती इथं समोर आलेली आहे. म्हणजेच पंधराशे रुपयावरून पाचशे रुपयेच मिळणार आहेत असं देखील आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी इथं माहिती दिलेली आहे. त्या लाभार्थी महिला या एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. एप्रिल महिन्याची वाट इथं त्या पाहत आहेत. पहा, आतापर्यंत लाडक्या बहिणींना नऊ हप्ते मिळालेले आहेत आणि या नऊ हप्त्याचे पैसे त्यांच्या इथं खर्चसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणी या दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. याबद्दल एक सविस्तर मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती आपण इथे पुढे पाहणार आहोत. पहा, लाडकींना आता पंधराशे रुपयावरून पाचशे रुपये देण्याबाबत येत आहे, तर यामागचं कारण काय आहे, याबद्दलची माहिती काय आहे ती देखील आपण इथे घेतलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना पंधराशे रुपये नसून पाचशे रुपये मिळत आहेत. यावर आदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून महिलांना पंधराशे रुपये मिळत आहेत, मात्र काही लाभार्थी महिलांच्या खात्यात पाचशे रुपये जमा होत आहेत. याचं कारण म्हणजे त्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारा लाभ, त्यामुळे त्यांच्या खात्यात पाचशे रुपये जमा होत आहेत. ज्या लाडक्या बहिणी आपल्या शेतकरी आहेत तर त्या शेतकरी लाडक्या बहिणींना आता पुढे पाचशे रुपये महिना पाचशे रुपये इथं दिले जाणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ घेत आहेत आणि महासन्मान निधी योजनेचा देखील त्यांना मिळत आहे. तर त्यामुळे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आता त्यांना फक्त पाचशे रुपये इथं दिला जाणार आहे.
तर पहा, अजित पवारांची हमी. तर लाडकी बहीण योजनेबद्दल अजित पवार काय म्हणाले ते तुम्ही आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये इथं पाहिलेलंच आहे. तर पहा, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती इथं पुढे पाहणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, ही योजना कायम चालूच राहणार आहे. अर्थसंकल्पात या योजनेसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. ही योजना बंद करण्याचा कोणताही विचार नाही. विरोधकांनी निवडणुकीनंतर योजनेत बदल झाल्याचा आरोप केला होता, मात्र ही योजना अविरत चालू राहणार आहे असं देखील अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे म्हणालेले आहेत की तीन हजार सहाशे कोटींची तरतूद लाडकी बहीण योजनेसाठी आपण इथं आपल्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही, परंतु सरकारी योजनेचा जो लाभ आहे तो कोणत्याही एका सरकारी योजनेचा लाभ इथं आपल्या महिलांना इथं दिला जाणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी या शेतकरी आहेत, ज्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ, किसान महासन्मान योजनेचा लाभ मिळत आहे, त्यांना आता फक्त लाडकी बहीण योजनेचा पाचशे रुपये लाभ देण्यात येणार आहे. पहा, म्हणजेच सरकारी योजनेचा जो लाभ आहे तो कोणत्याही एका सरकारी योजनेचा लाभ आपल्या लाडक्या बहिणीने इथं घ्यायचा आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले आणि ते हप्ते कसे आणि कोणत्या प्रकारे मिळाले तर याची माहिती आपण इथं घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचे पहा, आपल्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत नऊ हप्ते मिळालेले आहेत. तर नऊ हप्त्याचे तेरा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित सुद्धा करण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींना तेरा हजार पाचशे रुपये इथं मिळालेले आहेत. म्हणजे त्यांना आतापर्यंत एकूण नऊ हप्ते इथं देण्यात आलेले आहेत. पहा, तुम्ही इथं तारीख पाहू शकता, ट्रान्झॅक्शन डेट दिलेली आहे, इथं रिमार्क दिलेला आहे आणि इथं अमाऊंट दिलेली आहे आणि इथं ट्रान्झॅक्शन डिटेल्स इथं दिलेले आहे. पहा, ट्रान्झॅक्शन डेटमध्ये तुम्ही कोणत्या तारखेला लाडक्या बहिणींना हा लाभ वितरित करण्यात आलेला आहे, त्यांच्या खात्यावरती पोहोच करण्यात आलेला आहे, त्याची तारीख इथं पहिल्यांदा दिलेली आहे. त्यानंतर इथं दोन नंबरला क्रेडिटेड असा रिमार्क दिलेला आहे आणि तिसऱ्या क्रमांकाला इथं अमाऊंट दिलेली आहे, किती रक्कम दिलेली आहे, की किती रक्कम लाभार्थ्याच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. पहा, अकरा तीन पंचवीस म्हणजेच ह्या मार्च महिन्यामधील अकरा तीन पंचवीस या तारखेला एकूण पंधराशे रुपये ह्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत. आणि त्या अगोदरचा लाभ म्हणजेच पाच तीन दोन हजार पंचवीस तर या दिवशी देखील पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेले आहेत. पहा, एकाच महिन्यात दोन महिन्याचा लाभ इथं वितरित करण्यात आलेला आहे. काही लाडक्या बहिणींना इथं तीन हजार रुपये मिळालेले आहेत एकाच दिवशी, तर काही लाडक्या बहिणींना पंधराशे पंधराशे असे एक ते दोन दिवसाच्या गॅपने इथं तीन हजार रुपये देण्यात आलेले आहेत. तर पहा, इथं सर्व लाभाची रक्कम आतापर्यंत किती देण्यात आली हे इथं दिले आहे आणि इथं साईटला तारखा देखील दिलेल्या आहे, कोणत्या तारखेला किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आपलं सरकार इथं बंद करणार नाही, तो लाभ इथं असाच प्रकारे सुरू राहणार आहे असं देखील अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना आता आतुरता लागलेली आहे. हा दहावा हप्ता खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दलची मोठी अपडेट आपण इथे पुढे पाहणार आहोत. पहा, लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो महिलांच्या बँक खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल रोजी मिळणार असल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. पहा, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रित महिलांच्या बँक खात्यात आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त जमा करण्यात आलेला आहे. मात्र एप्रिल महिना सुरू होऊन अजून सोळा दिवस उलटून गेले तरीही दहावा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. आता एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीया या सणाला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता इथं आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी वर्तवलेली आहे. सर्व अधिकाऱ्यांनी इथं अशी माहिती इथं सांगितलेली आहे. पहा, आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे, कारण तीस एप्रिलपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा दहावा हप्ता इथं जमा होण्याची शक्यता इथं वर्तवलेली आहे.